मालेगाव शहरात अत्यंत धक्कादायक, खळबळजनक, आश्चर्यकारक अशी घटना घडली आहे. जो शासकीय कोट्यातील घरगुती गॅस असतो, हा गॅस जो ग्राहकांना मिळवण्यासाठी खूप हाल सोसावे लागतात, अनेक समस्यांना पुढे जावं लागतं, परंतु अशा प्रकारचा हा गॅस मालेगाव शहरातील आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीतील गल्ली नंबर पंधरा सुलेमानी मस्जिदच्या पाठीमागे मदरसावाली गल्ली नयापुरा मालेगाव येथील गल्लीतील रोडच्या कडेला मोकळ्या जागेत मोहम्मद हसन अब्दुल रौफ वय सदोतीस, घर नंबर एकशे बावन्न, गल्ली नंबर चौदा, नयापुरा मालेगाव हा इसम बेकायदेशीररित्या शासकीय कोट्यातील जीवनावश्यक घरगुती वापराचे ज्वलनशील गॅस इलेक्ट्रिक मोटरच्या साह्याने रिक्षा चालक शेख रशीद शेख मजीद व एकोणतीस, घर नंबर सोळाशे पंचेचाळीस, गल्ली नंबर दोन, गुलशन इब्राहिम मालेगाव याच्या ताब्यातील ॲटो रिक्षामध्ये अवैधरित्या व रिक्षा चालक याच्याकडे देखील कोणत्याही प्रकारचा परवाना नसताना रिक्षामध्ये घरगुती वापराचा शासकीय कोट्यातील गॅस भरून घेत होता व त्याला पोलिसांनी रंगेहात पकडून गॅस भरण्यासाठी इलेक्ट्रिकवर चालणारी मोटर, पिस्टलसह तसेच वजन काटा, भारत गॅस कंपनीचे सिलेंडर, बॅटरी असे एकूण एक लाख सत्तावीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पकडून पुढील कारवाई चालू आहे. आणि अशाच प्रकारची दुसरी घटना आयशानगर पोलीस ठाणे हद्दीतील अबिद अली हॉलच्या पाठीमागे नया इस्लामपुरा मालेगाव येथील गल्लीतील रोडच्या कडेला मोकळ्या जागेत मोहम्मद सलीम मोहम्मद इब्राहिम वय चौतीस, घर नंबर सहाशे बेचाळीस, हजार खोली, माढा वसाहत मालेगाव हा इसम देखील बेकायदेशीररित्या शासकीय कोट्यातील जीवनावश्यक घरगुती वापराचे ज्वलनशील गॅस रिक्षा चालक इरफान शेख अब्दुल रहमान वय चौतीस, घर नंबर नऊशे अठ्ठेचाळीस, हिलाल मस्जिद जवळ गुलशन नगर डेपो मालेगाव याच्या ताब्यातील रिक्षा क्रमांक एक्केचाळीस बी एकतीस एक्क्याण्णव मध्ये कोणत्याही प्रकारचा परवाना नसताना अवैधरित्या शासकीय कोट्यातील गॅस भरून घेत असताना इथेही पोलिसांना आढळला. येथेही गॅस भरण्यासाठी असलेले इलेक्ट्रिक मोटर, पिस्टनसह वजन काटा, तीन भारत गॅस कंपनीचे व दोन एच पी कंपनीचे सिलेंडर, बॅटरी असे एकूण एक लाख अडोतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पकडून पुढील कारवाई चालू आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल पठारे, पोलीस शिपाई शेरावते, सोनोणे, बेदाडे, डोंगरे, पोलीस हवालदार हजारे, पोलीस नाईक वाघ अशांनी या यांना रंगे हात पकडून आणि पुढील कारवाई ते करतायत. परंतु सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हा शासकीय कोट्यातील घरगुती गॅस एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेर जातोच कसा? घरगुती ग्राहकांना मात्र हा मिळण्यासाठी खूप हाल सोसावे लागतात, अनेक प्रसंगांना समोर जावं लागतं, समस्यांना समोर लागतं, परंतु हा इकडे मिळतोच कसा याचा देखील सखोल तपास पोलिसांनी करून सर्व संबंधितावर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक करत असून अशा प्रकारचा हा गोरखधंदा अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात चालू असल्याचा नागरिकांना संशय आहे.
एकीकडे नागरिकांना गॅससाठी हाल सोसावे लागतात आणि एकीकडे अशा प्रकारचा हा घरगुती मुबलक गॅस बाहेर कसा जातो, या याच्यामध्ये ज्या कोणाची साखळी आहे, जी जे कोणी लोक याच्यात आहे, याचा पोलिसांनी सखोल तपास करावा आणि सर्व संबंधितांवर कारवाई करून घरगुती गॅसधारकांना तसेच भारत सरकारच्या योजनेला योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी देखील नागरिक करीत आहे. तसेच पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिक समाधान व्यक्त करत आहे, परंतु अजून जास्त सखोल तपास करून अशा प्रकारचा गोरखधंदा करणाऱ्याचे धंदे पोलिसांनी उघडकीस आणावे अशी अपेक्षा देखील नागरिक यावेळेला करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.